नमस्कार. छत्रपती संभाजीनगर, राहुरी येथे 2016 साली माननीय सतीश इंगळे सर यांनी स्थापन केलेल्या Samarth Success Life Marketing Private Limited या डायरेक्ट सेलिंग कंपनीचा नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संत एकनाथ रंगमंदिर, उस्मानपुरा येथे साजरा करण्यात आला. ही कंपनी ISO प्रमाणित असून सरकारी मान्यता प्राप्त आहे. पुणे येथून तिचे कॉर्पोरेट ऑफिस कार्यरत आहे. कंपनीने आजवर संशोधनाधारित हेल्थ आणि गरजेवर आधारित प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून हजारो लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत. कार्यक्रमात कंपनीच्या यशाचा आढावा घेण्यात आला आणि नव्या दशकाच्या यशस्वी वाटचालीचा संकल्प करण्यात आला.
यहाँ पे जब डॉक्टर भरत राठौड़ सर और किरण जी नाले सर हो और उन्होंने कुछ बोला और हमने ना बोला, ऐसा कभी नहीं हो सकता. आप सभी को एक गुड न्यूज देता हूँ.
तुम्ही आता जे ऐकणार ते ऐकून तुम्ही खुर्चीवरती उभे राहून उड्या मारणार. फक्त वरच्या खाली उडी मारू नका.
<laughs> आप सभी को जो रिवॉर्ड्स थे, रिवॉर्ड्स को जो डेट्स है, उसके लिए जो कंप्लीट हुए उनके लिए 100% रिवॉर्ड्स है, पर जो नया नहीं हुए थे उनके लिए जो 50% डेट्स है वो आज से 100% कर दिया.
रूपी गुरु लाभला चराचरा.
कोई मायूस नहीं जाएगा, इस दर से कोई सेवक बनकर दिखलाएगा, राजा से सेवक बनकर दिखलाएगा. एक.
वो जगाने के जिम्मेदार शेर जिंदा है.
देवांचं नाव घेतलं तर राम लक्ष्मण जोडी समोर येते, पिक्चरचं नाव घेतलं तर जय वीरू जोडी समोर येते, आणि जर स्वातंत्र्याचं नाव घेतलं तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेवचं नाव समोर येतं. मी एक नंबर म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आज तुम्हाला तुमच्यासमोर एक ऐलान करतो मित्रांनो, जोपर्यंत आम्ही समर्थ सक्सेस नावाच्या या कंपनीमध्ये काम करतो मित्रांनो, तोपर्यंत या नेटवर्क मार्केटिंग इंडस्ट्रीमध्ये मित्रांनो, या डॉक्टर आणि किरणच्या जोडीला मित्रांनो ही कायमस्वरूपी या इंडस्ट्री नाव गाजत राहील. आणि मित्रांनो, हे कायमस्वरूपी हे नाव तुम्हाला तेजस दिसेल मित्रांनो. ह्या नावाला बघून, ह्या नावाला ऐकून, ह्या ब्रँडला बघून लोक या आमच्या दोघांच्या छतामध्ये लोक येतील मित्रांनो. नेटवर्क मार्केटिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्ही ज्या कंपनीच्या प्लॅटफॉर्मवरती बसलेले आहात, तुमची शोध मोहीम संपलेली आहे मित्रांनो. या इंडस्ट्रीमधली, या पूर्ण भारत देशामधली ही सगळ्यात भारी मित्रांनो, ही एक्सपर्ट मधली कंपनी आहे Samarth Success Life Marketing Private Limited.
मित्रांनो, बरोबर मला या आज या मार्केटमधल्या कंपन्यांना मित्रांनो यांचा वाढदिवस सुद्धा साजरा होत नाही. आज या किरण नायर या कंपनीमध्ये येणाऱ्या सप्टेंबरमध्ये बरोबर 6 वर्ष पूर्ण होतील. 72 महिन्यांचा माझा हा प्रवास आहे. रात्रंदिवस मित्रांनो कुत्र्यागत काम करतोय. भिकार बंबू आणि हातात चंबू अशी माझी परिस्थिती झाली होती. आणि मित्रांनो, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही मित्रांनो. असा पोरगा मित्रांनो, मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये जन्माला पोरगा मित्रांनो. मी काय ॲक्च्युली सांगण्यापेक्षा मला एकच सांगायचं तुम्हाला की जॉबच करायचा होता. पण मित्रांनो, आज एक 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 गोष्ट म्हणजे कान उघडे ठेवून माझी एक गोष्ट नीट ऐका. ज्या रस्त्याने तुमच्या घरामध्ये पैसा येतो ना, तो रस्ता उद्या तुमच्या घरामध्ये पैसा आणून देईल याची कदापि गॅरंटी नाही. कारण
मी डॉक्टर विजय राठोड. आज हा जो आपण माहोल पाहिलेला आहे, खास म्हणजे Samarth Success Life Marketing Private Limited या माझ्या कंपनीच्या माध्यमातून हा 9वी अॅनिव्हर्सरी आम्ही आज संभाजीनगर या ठिकाणी आपण साजरी केलेली आहे. आणि आज करीब करीब इथे जर विचार केला तर जवळपास 1 ते 1,500 लोक आज माझा हा माहोल या ठिकाणी केलेला आहे. आणि मित्रांनो, इतिहास होणार आहे येणारा. हा अब्दुल कलामजी साहेबांनी सांगितलेला आहे की 21वा शतक हा नेटवर्क मार्केटिंगचा बेस्ट आणि बेस्ट मार्ग आहे आणि तोच मार्ग आज Samarth Success Life Marketing Private Limited या माझ्या कंपनीने एक जबरदस्त फॉर्म्युला आणलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय याच्यामध्ये आपण एकच घेऊ शकतो, हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस. म्हणजे तुम्ही आरोग्य चांगलं ठेवा, निरोगी राहा आणि चांगला पैसा आपण लोकांना कमवून पण देऊ शकतो आणि हॅपी पण राहू शकतो. हा एकच फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला मला मिळाला मित्रांनो माझे ग्रेट गुरु, महागुरु डॉक्टर भरतजी राठोड सर, तसेच कंपनीचे टॉप एक फाउंडर मेंबर, फाउंडर जी व्यक्ती आहे किरण नाळे सर.
होतोय. आणि ॲनिव्हर्सरी प्रोग्राम हा आज खरोखर अत्यंत हिट प्रोग्राम ठरला. खूप खूप धन्यवाद, कारण आजचा प्रोग्राम जवळजवळ 5वा प्रोग्राम आहे.